नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या लेक्चरमध्ये वातावरणाची संकल्पना आणि वातावरणाची संरचना किंवा वात वातावरणाचे जे थर आहेत ते आपण पाहणार आहोत. सो हे लेक्चर खूप इम्पॉर्टन्स आहे. येणाऱ्या M P S C pre असेल, कंबाईनदृष्ट्या हे लेक्चर खूप महत्त्वाचं आहे. सो लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही Study M P S C या चॅनलला नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो, तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन लेक्चरची अपडेट तुम्हाला मिळत जाईल. प्रथम आपण वातावरणाची संकल्पना स्पष्ट करून घेऊ. पृथ्वीभोवतालचं जे वायूचं बहुस्तरीय आवरण आहे त्याला वातावरण असे म्हणतात. ओके, पृथ्वीच्या भोवताली जे वायूचं आवरण आहे, जे अनेक वायू गॅसेस आढळतात, त्याच्या आवरणाला किंवा त्याच्या आच्छादनाला वातावरण असे म्हणतात. काही तज्ज्ञांची व्याख्या आहे ते सुद्धा लक्षात ठेवा, ज्यामध्ये गेडस नावाच्या तज्ज्ञांनी वातावरणाची जी संकल्पना केली आहे ती अशी आहे की पृथ्वीच्या चोहोबाजूने म्हणजे चारही बाजूने असलेल्या रंगहीन, गंधहीन आणि चवहीन, म्हणजे त्याला रंगही नाही, गंधही नाही आणि चवही नाही अशा वायूच्या आवरणास वातावरण असे म्हणतात. अशी व्याख्या आहे ती गेडस नावाच्या तज्ज्ञांनी केलेली आहे. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर पृथ्वीच्या घन व द्रव भागाभोवती वेढलेल्या आणि पृथ्वीच्या एक अविभाज्य घटक बनून राहिलेल्या वायूच्या वेष्टनाला वातावरण असे म्हणतात. ही व्याख्या आहे ती डॉक्टर त्रिवाता यांनी केलेली आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात कदाचित. खालीलपैकी कोणती व्याख्या डॉक्टर त्रिवाता किंवा गेडस यांनी केलेली आहे? खाली चार पर्यायामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या संकल्पना दिल्या जाऊ शकतात, त्यापैकी गेडस किंवा डॉक्टर त्रिवाता यांची संकल्पना कोणती? ओके, किंवा तुम्हाला प्रश्नामध्येच व्याख्या दिली जाऊ शकते आणि त्यामध्ये ही व्याख्या कुणी केलेली आहे. ओके, अशा स्वरूपाचे तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा. वातावरणाच्या संकल्पनेबरोबरच आता वातावरणाचे कोणकोणते घटक आढळतात, वातावरणात कोणकोणते घटक असतात, त्यामध्ये वायू, गॅसेस, पाण्याची वाफ म्हणजे बाष्प आणि धुलीकण हे तीन घटक महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये आपण प्रथमतः वायू पाहणार आहोत. कोणकोणते वायू आढळतात? नायट्रोजन असेल, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, ऑर्गॉन हे महत्त्वपूर्ण गॅसेस आहेत, ते पृथ्वीच्या वातावरणात आढळतात. ओके, समुद्रसपाटीपासून सर्व वायूंचा संयुक्त दाब आहे तो सातशे साठ मिलीमीटर असून तो दर चौरस सेंटीमीटरला तो एक किलोग्रॅम किंवा एक हजार तेरा पॉईंट पंचवीस मिलीबार असतो. ओके, दाब हा मिलीबारमध्ये मोजला जातो, लक्षात ठेवा. त्यानंतर वातावरणामधील जे वायूचे स्वरूप आहे त्याचं महत्त्व आहे, त्याविषयी आपण माहिती पाहूया. प्रथमतः नायट्रोजन वातावरणाच्या एकूण आकारमानापैकी अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो नऊ टक्के तर एकूण वजनापैकी वातावरणाच्या पंच्याहत्तर पॉईंट चोपन्न टक्के नायट्रोजन वातावरणात आढळतो. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. सर्वाधिक वातावरणातील आकारमान कोणत्या गॅसेसने कव्हर केलेलं आहे तर नायट्रोजन, आणि वजनसुद्धा सर्वाधिक आढळतं ते नायट्रोजनचंच आढळतं. लक्षात ठेवा, नायट्रोजन हा निष्क्रिय वायू आहे. झाडांची पेशी मजबूत करण्यासाठी याचं महत्त्व आहे. ओके, त्यानंतर ऑक्सिजन प्राणी आणि मानवाच्या श्वसनासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा वायू ऑक्सिजन. वातावरणातील एकूण आकारमानापैकी वीस पॉईंट त्र्याण्णव टक्के तर एकूण वजनापैकी तेवीस पॉईंट चौदा टक्के ऑक्सिजन वातावरणात आढळतो. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर ऑर्गॉन वातावरणातील एकूण आकारमानापैकी शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्के तर एकूण वजनापैकी एक पॉईंट सत्तावीस टक्के ऑर्गॉन वातावरणात आढळतो. ओके, त्यानंतर carbon dioxide C O two वातावरणातील एकूण आकारमानापैकी शून्य पॉईंट शून्य बत्तीस टक्के आणि एकूण वजनापैकी शून्य पॉईंट सेहेचाळीस टक्के कार्बन डायऑक्साईड वातावरणात आढळतो. ओके, वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे कार्बन शोषून घेतात आणि ऑक्सिजन सोडतात. ओके, पाण्याची वाफ बाष्पवृष्टीच्या रूपाने पृथ्वीवर येते. यामध्ये बाष्पामुळे दवधुके, पाऊस, गारा, हिमवृष्टी इत्यादी आविष्कार शक्य होतात. ओके, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर आता स्ट्रक्चर पाहूया. तर वातावरणाचे जे स्ट्रक्चर आहेत, कोणकोणते थर महत्त्वाचे आहेत, कोणते पाच थर यामध्ये आढळतात वातावरणाच्या सिक्वेन्समध्ये, जे सिक्वेन्स आपण दक्षिणेकडून उत्तरेकडे पाहणार आहोत. ओके, प्रथमतः आपण तपांबर म्हणजे ट्रॉपोस्फिअर या थराबद्दल आपण माहिती घेणार आहोत. वातावरणाच्या सर्वात खालचा जो थर आहे त्याला तपांबर असे म्हणतात. भूपृष्ठापासून सरासरी त्याची उंची आहे ती अकरा किलोमीटर आहे, परंतु अक्षर अक्षवृत्तानुसार त्याची उंची ही बदलत जाते. जसं की विषुववृत्तावर त्याची उंची आहे सोळा किलोमीटरवर हा थर आढळतो, तर पंचेचाळीस अंश अक्षवृत्तावर अकरा किलोमीटर, तर ध्रुवावर आहे तो आठ ते दहा किलोमीटर. म्हणजेच विषुववृत्तापासून तुम्ही ध्रुवाकडे जाल तसतसं तपांबराची जी उंची आहे ती कमी आढळते. ओके, रुंदी विषुववृत्तीय भागात सर्वाधिक आहे. अक्षवृत्तानुसार तापमानातसुद्धा बदल होतो. ओके, विषुववृत्तावर सर्वाधिक आढळतं ऐंशी अंश सेल्सिअस, पंचेचाळीस अंश अक्षवृत्तावरती छप्पन अंश सेल्सिअस, तर ध्रुवावरती सेहेचाळीस अंश सेल्सिअस. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. वाढत्या उंचीनुसार तापमान हे कमी कमी होत जातं, त्यालाच तापमान ऱ्हास प्रमाण असे म्हणतात. ओके, अत्यंत महत्त्वाची टर्म आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि हे तापमान आहे एक किलोमीटर उंचीला सिक्स पॉईंट फाय अंश सेल्सिअसने कमी होतं किंवा एकशे पासष्ट मीटर उंचीला ते एक अंश सेल्सिअसने कमी कमी होत जातं. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. वातावरणात ऐंशी ते नव्वद टक्के हवा तपांबरातच आढळते. ओके, जी ताप वातावरणातील एकूण हवा आहे ते त्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के हवा ही तपांबरामध्ये आढळते. उष्णतेच्या ज्या तीन अवस्था आहेत संक्रमणाच्या, वहन, अभिसरण आणि उत्सर्जन, या तपांबरामध्ये होतात. ओके, ह्याचपैकी अभिसरण ही प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे उष्णता हवेच्या खालच्या भागातून वरच्या भागात पोहोचवली जाते, त्यामुळे वातावरण तापते, म्हणून या भागाला अभिसरण प्रवाहाचा विभाग असे म्हणतात. ओके, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की अभिसरण प्रवाहाचा विभाग कोणत्या थरामध्ये आढळतो, तर तपांबर या थरामध्ये आढळतो. ओके, उष्णतेच्या या संक्रमण अभिसरण प्रक्रियेमुळे हवा या भागात अस्थिर असते, त्यामुळे या थरातून विमानं उड्डाणं करत नाहीत किंवा विमानं या भागातून जात नाहीत, कारण हवा ही अस्थिर असते. वारे, ढग, विजा, आर्द्रता, वादळे, हिम, पाऊस इत्यादी हवेचे आविष्कार फक्त याच थरामध्ये आढळतात. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. जे हवेचे आविष्कार आहेत ते तपांबर या थरामध्ये आढळतात. ओके, त्यानंतर तपस्तब्धी. तपांबर आणि स्थितांबर यांना विभाजित करणाऱ्या थरास तपस्तब्धी असे म्हणतात. जाडी तीन किलोमीटर आहे. सरासरी जी उंची आहे ती अकरा किलोमीटर. कर्कवृत्त आणि मकरवृत्त दरम्यान समुद्रसपाटीपासून याची उंची आहे ती अकरा ते सोळा किलोमीटर. ध्रुवीय प्रदेशात हीच उंची आठ किलोमीटर उंचीवर हा थर आढळतो. ओके, या विभागात हवेचे तापमान आहे मायनस फिफ्टी सिक्स अंश सेल्सिअस असून ते सर्वत्र कायम असतं. ओके, म्हणजे स्थिर असतं, म्हणून यास किंवा त्यास तपस्तब्धी असे म्हणतात. लक्षात ठेवा, हवेच्या आविष्काराची सीमारेषा किंवा तपांबराचे छत म्हणजे तपस्तब्धी होय अशी ही व्याख्या केली जाते. हवेची आविष्कारे या भागात आढळत नाही, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर त्याच्यावरचा थर आहे तो स्थितांबर आहे, स्ट्रॅटोस्फिअर. तपस्तब्धीच्या वरच्या थरास स्थितांबर असे म्हणतात. विस्तार ऐंशी किलोमीटर उंचीपर्यंत हा थर आढळतो वातावरणात, म्हणजे अकरा ते ऐंशी किलोमीटर दरम्यान स्थितांबर आढळतो. ओके, अकरा ते पंचवीस किलोमीटर उंचीपर्यंत तापमान आहे मायनस फिफ्टी सिक्स अंश सेल्सिअस हे कायम असतं, म्हणून यास समताप क्षेत्र असे म्हणतात. त्यानंतर तापमान हे वाढत जातं. ओके, या थरात उष्णतेचे संक्रमण होत नसल्यामुळे हवेच्या आविष्काराचा अभाव या थरामध्ये आढळतो. ओके, या भागात सूर्यापासून जितकी उष्णता मिळते तितकीच ती शोषली जाते, त्यामुळे तापमान सर्वत्र हे कायम असतं. ऋतू व अक्षांशानुसार स्थितांबराची उंची ही बदलत जाते. उन्हाळ्यात विस्तार हा हिवाळ्यापेक्षा हा जास्त असतो. या भागाची खालची पातळी ही ऋतुमानानुसार तर वरची पातळी ही सर्वत्र सारखी असते, म्हणून त्याला स्थितस्तब्धी असे म्हणतात. लक्षात ठेवा. त्यानंतर स्थितांबरामध्ये स्थित असणारा, स्थितांबराच्या खालच्या लेवलला स्थित असणारा ओझोनांबर हा थर आहे. विस्तार आहे तो पंचवीस ते चाळीस किलोमीटर उंचीवर हा आढळतो स्थितांबरामध्ये. या थराचं महत्त्व असं आहे की अतिनील किरणे आणि जंबूपार किरणे जी की सूर्यापासून येतात ती या भागात शोषली जातात, म्हणून या थराचे तापमान हे सर्वाधिक जास्त असतं. काही शास्त्रज्ञ या थरास मध्यमंडल किंवा रसायनमंडल किंवा संरक्षित थर असंही म्हणतात. लक्षात ठेवा, सूर्यापासून येणारी जी अतिनील किरणं आहे, जंबूपार किरणं आहे, ती अल्प प्रमाणात मानवी शरीरात उपयोगिता असतात, कारण मानवी शरीरात यामुळे ड जीवनसत्वाची निर्मिती होते, ज्यामुळे आपली हाडं स्ट्रॉंग होतात. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. मध्यांबर, त्यानंतर असणारा थर मेसोस्फिअर, विस्तार पन्नास ते ऐंशी किलोमीटर, म्हणजेच हा स्थितांबरामध्ये स्थित आहे. वातावरणाचा सर्वात थंड असा थर आहे. उंचीनुसार या बा या थरामध्ये तापमान हे कमी कमी होत जातं. ओके, ऐंशी किलोमीटर उंचीवर या थरामध्ये तापमान आहे ते मायनस शंभर अंश सेल्सिअस असतं. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर आयनांबर किंवा दलांबर, स्थितांबराच्या वरती असणारा स्तर, स्थितांबराच्या वरती स्थित असणारा स्तर म्हणजे आयनांबर होय. त्याचा विस्तार ऐंशी ते पाचशे किलोमीटर उंचीवर हा थर आढळतो. वातावरणाचे असे क्षेत्र ज्यामधून विद्युत लहरी प्रवाहित होतात, त्यामुळे आपण दूर अंतरापर्यंत बिनतारी संदेश पाठवू शकतो. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर नत्र व प्राणवायूचे अणुरेणू गॅमा क्ष अतिनील किरणे शोषून घेतली जातात, त्यामुळे त्यांच्यातील इलेक्ट्रॉन्स बाहेर पडून त्यांचे रूपांतर विद्युत भारीकरणात होते. या क्रियेस आयनीकरण असे म्हणतात. ओके, या थराची उंची दिवसरात्र व ऋतुमानानुसार बदलते. उंचीनुसार तापमानात वाढ होत जाते, कारण सूर्यापासून येणारी जंबोबार किरणे. ओके, आयनांबराचे सुद्धा तीन थर आहेत, ज्यामध्ये डी थर आहे जो की ऐंशी ते शहाण्णव किलोमीटर उंचीवर आहे. या थरामध्ये दीर्घ रेडिओ लहरी परावर्तित होतात, लक्षात ठेवा. या थरामध्ये पृथ्वीवर कोसळणाऱ्या उल्का आहेत, या थरात जळून खाक होतात, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर केनेडी हेविसाईड किंवा ई थर, उंची शहाण्णव ते एकशे चव्वेचाळीस किलोमीटरवर स्थित असणारा हा थर आहे. या थरामधून मध्यम रेडिओ लहरी परावर्तित होतात. या थरामध्ये ॲरोरा नावाचा ध्रुवीय प्रकाश आढळतो. ओके, त्यानंतर ॲप्लेडन किंवा एफ थर असणारा थर आहे. त्याची उंची एकशे चव्वेचाळीस ते तीनशे साठ किलोमीटरवर हा स्थित आहे. या थरामधून लघु रेडिओ लहरी परावर्तित होतात. त्यानंतर सर्वात वातावरणाच्या उंचीवर असणारा थर आहे तो म्हणजे बहिर्मंडल आणि चुंबकीय मंडल. त्यामध्ये प्रथमतः आपण बहिर्मंडल पाहू. पाचशे ते साडेसातशे किलोमीटर उंचीवर स्थित ऑक्सिजनचे न्यूट्रल कण, आयनीकृत ऑक्सिजन, हेलियम व हायड्रोजनचे सूक्ष्म कण मुक्तपणे या भागात वावरत असतात. हेलियमचे जेवढे कण वातावरणात विकिरित होऊन नष्ट होतात तेवढेच अणू वैश्विक किरणाद्वारे निर्माण होतात. हे लक्षात ठेवा. त्यानंतर चुंबकीय मंडल आहे जे की दोन हजार किलोमीटरपर्यंत स्थित आहे. याच्या पलीकडे इलेक्ट्रॉन्स, प्रोटॉन हे अनुक्रमे ऋण आणि धन विद्युतभारित कण असतात, म्हणून या थरास चुंबकीय मंडल असे म्हणतात. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर अजून काही पॉईंट्स आहेत ज्यामध्ये चार हजार ते वीस हजार किलोमीटर उंचीच्या भागात व्हॅन ॲलन विकिरण पट्टा असे म्हणतात. ओके, चार हजार ते दोन हजार किलोमीटर उंचीच्या भागात व्हॅन ॲलन विकिरण पट्टा असे म्हणतात. ओके, याची निर्मिती सौर लहरींची आयनीकृत किरण व सौर विकिरणामुळे होते, लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपण वातावरणाचे पाच महत्त्वाचे थर, वातावरणाची संकल्पना लक्षात ठेवा. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, यांचा यावरती सिक्वेन्सनुसार प्रश्न विचारले जाऊ शकतात की वातावरणाचे उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा किंवा संबंधित थर आहेत ते कोणत्या कोणत्या उंचीवरती स्थित आहेत वातावरणाचे. ओके, अशा प्रकारे आपण परीक्षाभिमुख माहिती कव्हर केलेली आहे. जर तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचा प्लॅटफॉर्म त्यांनासुद्धा उपलब्ध होईल. लेक्चर समाप्तीपूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढील लेक्चरची अपडेट तुम्हाला मिळत जाईल. तुर्तास थांबू इथंच, भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.